त्यात सखाराम बाइंडर असेल, खोलखोल पाणी असेल, जोडीदार असेल, देखणी बायको दुसऱ्याची, कार्टी प्रेमात पडली, लहानपण देगा देवा, येता का खंडाळ्याला, माझी लाडकी, हँड्स अप, चाफा बोले हा, ते आताचं हे नाटक दिल धक धक करे. जवळजवळ 30 व्यावसायिक नाटकातून मी कामं केली. सगळ्यात अगोदर मी तुमच्या चॅनलचा आभारी आहे की तुम्ही आज माझी मुलाखत घेताय. खरं आहे, माझ्या रंगभूमीवरच्या प्रवासाचं हे 50वं वर्ष आहे. 14 जुलै 1974 साली इंडियन नॅशनल थिएटरच्या कोंडी या नाटकात मी अत्यंत छोटीशी एक भूमिका केली होती. त्याचे जवळजवळ 73 ते 75 प्रयोग झाले. पण त्या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या नाटकामध्ये तेव्हाचे दिग्गज कलाकार माननीय सतीश दुभाषीजी, गणेश सोळंकीजी, रजनी जोशीजी, जगन्नाथ कांदळगावकरजी असे कलाकार होते. आणि त्या नाटकाचे दिग्दर्शक होते शंभू मित्रा, ज्याने राज कपूर साहेबांचा जागते रहो चित्रपट दिग्दर्शित केला होता. आणि त्याचे लेखक होते अशोक शहाणे. अप्रतिम असं ते नाटक होतं. आणि त्या नाटकाची आठवण अशी आहे की शिवाजी मंदिरच्या एका प्रयोगाला माननीय अटल बिहारी वाजपेयीजी ते नाटक आवर्जून बघायला आले होते. आणि त्या नाटकाने माझी सुरुवात झाली. मी आधीच म्हटलं की माझी खूप छोटी भूमिका होती, अक्षरशः 4 वाक्यांची. पण त्याच्या तालमीने जे मला शिकवलं, जवळजवळ 1 महिना रंगभवनला संध्याकाळी 6 ते पहाटे सकाळी 6 अशी त्याची तालीम चालायची. तर माझं वय होतं 17. आणि त्या तालमीत जे काही आम्ही शिकलो, जे काही अनुभवलं दिग्दर्शकांकडून, लेखन, संवाद शैली कशी असावी, संवाद फेक कशी असावी, माननीय सतीश दुभाषी, हे मला आजही ते एक नाट्य प्रशिक्षण होतं आणि आजही मी ते अनुभवतोय. त्याच्यानंतर जी काही वाटचाल झाली त्यात सखाराम बाइंडर असेल, खोलखोल पाणी असेल, जोडीदार असेल, देखणी बायको दुसऱ्याची, कार्टी प्रेमात पडली, लहानपण देगा देवा, येता का खंडाळ्याला, माझी लाडकी, हँड्स अप, चाफा बोले हा, ते आताचं हे नाटक दिल धक धक करे. जवळजवळ 30 व्यावसायिक नाटकातून मी कामं केली. जवळजवळ 50 प्रायोगिक एकांकिका आणि नाटकातून कामं केलेली आहेत. त्यामुळे हा सगळा प्रवास माझ्यासाठी तरी खूप छान होता. मी कदाचित फार मोठे रेकॉर्ड केले नसतील, पण माझ्यासाठी हा 30 नाटकांचा आणि जवळजवळ 4500 प्रयोगांचा हा माझ्यासाठी खूप आनंददायी असा रेकॉर्ड आहे.
ए, माझ्या बायकोत केवढी हिंमत आहे ना ते मला चांगलं माहिती आहे. तुला काय जाते आजच्या वरून गंमत बघायला? अंजू, अंजू, माझ्या विश्वास ठेव. अगं, मला डॉक्टर साहेबांनी 2 गोळ्या दिल्या. मी पाणी आणण्यासाठी आतमध्ये गेलो, त्या डॉक्टर साहेब इकडे फोनवर दुसऱ्या डॉक्टरांशी बोलत होते, तिसऱ्याच पेशंट विषयी, जो लवकरच मरणार होता. मला वाटलं ते माझ्याविषयी बोलतायत आणि म्हणून मग मी
मग काय?
दिल धक धक करे हा अक्षरशः कौटुंबिक, ज्याला आपण म्हणतो विनोदी तर आहेच, पण ज्याला आपण एक रोमॅन्टिक फॅन्टसी म्हणता येईल असं स्वप्न आहेत त्याच्यामध्ये. एका नवऱ्याची ही कहाणी आहे. नवरा बायको त्यांचं एकमेकावर अत्यंत प्रेम आहे आणि नवरा एक नेहमी त्याच्या मनात वेगवेगळे किंतु असतात आपल्या शारीरिक समस्यांचे, आणि त्याच्यातून फुलत गेलेलं असं हे नाटक आहे. लोकांना खूप आवडतं. 2.5 तास निखळ करमणूक करणारं असं हे नाटक आहे. आणि मी हे नाटक एका हिंदी नाटकावरून, म्हणजे त्या लेखकांची परवानगी घेऊन हे नाटक केलेलं आहे. आणि आज त्या नाटकाचे संयुक्तपणे 200 प्रयोग होत आहेत. हे माझ्यासाठी, माझ्यासारख्या निर्मात्यासाठी खूप आनंददायी गोष्ट आहे. या नाटकातून स्मिता जयकर, ज्या आज आघाडीच्या अभिनेत्री आहेत, त्यांनी पहिल्यांदा पदार्पण केलं. अनेक कलाकारांची साथ या नाटकाला लाभलेली आहे आणि त्यामुळे हा प्रवास माझ्यासाठी खूप छान असा आहे. आणि त्यातही आपण म्हणावं तर आज माझ्या 24 जानेवारीला जो शिवाजी मंदिरला प्रयोग होणार आहे, त्या प्रयोगाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या देशाचे माजी गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे, जे कलाकारांवर नितांत प्रेम करतात, लहानातल्या लहान कलाकारावर देखील नितांत प्रेम करतात, ते सुशील कुमार शिंदे साहेब त्या प्रयोगाला, शिवाजी मंदिरच्या 200व्या प्रयोगाला आम्हा कलाकारांचं कौतुक करण्यासाठी स्वतः हजर राहणार आहेत.
एकीने मन नाही भरलं, चालले लगेच दुसरीकडे.
इतर पुरुषांचं मला काही माहित नाहीये. माझ्या बाबतीत विचारशील ना तर माझ्या आयुष्यात तुझ्या आयुष्यात दुसरी कुठलीही बाई आलेली नाहीये. चायला एकीला सांभाळताना मारा मारतं दोन दोन.
माझा यावर विश्वास नाही. बघा बघा बघा, तुमचा चेहरा सांगतोय.
काय काय सांगतोय?
हेच की तुम्ही गुन्हेगार आहात. मी तुम्हाला चांगलीच ओळखून आहे.
काय माहितीये, हा प्रश्न म्हटला तर चांगला आहे, पण बऱ्याच लोकांना याची कल्पना नाहीये. मी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये नोकरीला होतो. मी सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून 1990 साली नोकरी सोडली. 1974 ते 1990, टेक्निकली 1992 मी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये काम केलं. मी कॉपीरायटर सुद्धा होतो. आणि ते कॉपीरायटर असताना माझ्याकडे एकदा एक मराठीचा कॉपीरायटर आला नाही आणि म्हणून मला मराठीची जाहिरात, पूर्वीच्या जाहिराती इंग्रजीमध्ये लिहायच्या, इंग्रजीमध्ये मूळ जाहिरात लिहिली जाते आणि मग ती वेगळ्या भाषेत त्याचं भाषांतर होतं. आणि ती मी मराठी जाहिरात लिहिली. ती जाहिरात लोकांना खूप आवडली आणि मग त्याच्यातून मला रेडिओ कार्यक्रम लिहिण्याची संधी मिळाली. आपल्या माहितीसाठी सांगतो, मी जवळजवळ हजाराच्या वरती रेडिओ प्रायोजित कार्यक्रम लिहिले आहेत. जवळजवळ 2000 रेडिओ कार्यक्रमांचं मी सादरीकरण केलं आहे. ते लिखाण एक आवड तिकडे निर्माण झाली होती, पण आपल्याकडून नाटक वगैरे काही लिहिलं जाईल याची मला कल्पना नव्हती. आणि त्याच वेळी योगेश सोमण साहेबांची, योगेश सोमणजींची एक 1 एप्रिल म्हणून एकांकिका होती, मला ती खूप भावली एकांकिका. आणि मी त्या 1 एप्रिल एकांकिकेचं त्यांना विचारलं, मी याचं 2 अंकी करू का? तर तुम्ही करा ना. ते म्हणले, नाही सर, तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला आवडलंय ना. आणि त्या एकांकिकेचं 1 एप्रिलचं मी एप्रिल फुल बनाया म्हणून 2 अंकी नाटक केलं. तो दुसरा अंक पूर्ण मी लिहिलेला आहे. आज त्याची जवळजवळ आम्ही 50 प्रयोग केले आहेत. त्या लिखाणाच्या आवडीतून मग मला असं वाटलं, हे जसं मी नाटक म्हटले, हिंदी नाटक होतं, मला ते खूप भावलं होतं. आणि म्हणून राजा रणबीर सिंग म्हणून त्याचे जे लेखक होते त्यांना मी जाऊन भेटलो आणि त्यांच्या परवानगीने मग हे मी मराठीत नाटक केलं. त्यामुळे लिखाणाच्या प्रोसेस ही माझी आवडती आणि मला हलकं फुलकं लिहायला आवडतं. आणि ते लिहित गेलो आणि ते लिहिलं, तेही झालं. मी चित्रपट लिहिले, HR ठरला पक्कासारखा चित्रपट लिहिलाय, कसं व्हायचं यांचं याच्यासारखा, म्हणजे Story, स्क्रीन प्ले, डायलॉग, कथा, पटकथा आणि संवाद हे तिन्ही माझे आहे. त्यामुळे लिखाण हे माझ्याकडून होत होतं. पण हे करत असताना माझ्या लक्षात आलं की आपण कमर्शियल लिखाण केले, आपण जिंगल्स लिहिले आहेत, आपण जाहिराती लिहिल्या आहेत, आपण फीचर डॉक्युमेंटरीज लिहिल्या आहेत, पण शाश्वत असं आपण काही छान लिहू शकतो का? एक दिवशी सहज गाडीच्या खिडकीतून मला एक दृश्य दिसलं आणि ते दृश्य मला भावलं आणि मी 1-2 दिवस विचार करत होतो आणि ते दृश्य मी लिहून काढलं आणि त्या दृश्याला नाव दिलं खिडकी. आणि तिकडे मला कळलं, अरे खिडक्या अनेक असतात. गाडीची खिडकी म्हणजे टू व्हीलरची नाही, फोर व्हीलरची खिडकी असते, तुमची रेल्वेची खिडकी असते, बसची खिडकी असते, घराची खिडकी असते, ऑफिसची खिडकी असते आणि आपल्या स्वतःच्या अंतर्मनाची एक खिडकी असते. या खिडक्यातून आपल्याला अनेक दृश्य दिसतात की आपल्याला भावतात, त्याच्यावर व्यक्त व्हावं असं वाटतं, पण आपण होत नाही. आणि ते मी पहिली खिडकी लिहून काढली, माझ्या काही मित्रांना वाचून दाखवली, त्यांना ते आवडली आणि त्याच्यातून मी वेगवेगळ्या खिडक्या लिहित गेलो. आणि असं म्हटलंच असं, मला बसच्या खिडकीतून दिसलेला प्रसंग, रिक्षाच्या खिडकीतून दिसलेला प्रसंग, रेल्वे ट्रेनच्या खिडकीतून दिसलेला प्रसंग, घराच्या खिडकीतून दिसलेला प्रसंग, ऑफिसच्या खिडकीतून दिसलेला प्रसंग, हे मी लिहित गेलो आणि त्याचं एक छान पुस्तक तयार झालं. आता पुस्तक तयार झालं, मी वाचताना मला काही मित्र म्हणाले, तू छान वाचतोस आणि तू अभिनेता तर आहेस, तुझ्याकडे वाचिक अभिनय आहे. आणि म्हणून मी तो पहिल्यांदा खिडकीचा रंगभूमीवर एक प्रयोग केला आणि लोकांना तो आवडला. आणि आज एक खिडकी, एक मनामनातलं अभिवाचन म्हणून माझे 40 प्रयोग झाले. त्यातही आनंदाची गोष्ट अशी आहे, हे 100रावं नाट्यसंमेलन होत आहे आणि त्यानिमित्ताने सोलापूरला जे विभागीय नाट्यसंमेलन होणार आहे तिकडे 28 जानेवारीला या माझ्या खिडकीच्या अभिवाचनाचा खास प्रयोग ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी आयोजकांचा मनपूर्वक आभारी सुद्धा आहे. प्रतिसाद खरोखर आहे, फक्त सांगायला मला अवघडल्यासारखं होतं, कारण मला माझी ती योग्यता नाही आहे.
तुम्हाला सांगतो, मी या खिडकीचे अभिवाचनाचे प्रयोग सोलापूरला झाला, मालवणला झालाय, चंद्रपूरला झालाय, अलिबागला झालाय. ते एका प्रयोगाला, साहित्य संघाच्या प्रयोगाला एक जवळजवळ 80 वर्षाच्या आसपासची व्यक्ती, ज्येष्ठ व्यक्ती मला भेटायला आली. त्यांनी माझा हात हातात धरला आणि म्हणाले, अप्रतिम. काय होतं माहिती तुम्हाला सांगतो, हे जे अभिवाचन आहे ना, हे दुसऱ्याने लिहिलेलं वाचणं हे वेगळं आणि स्वतःचं साहित्य स्वतः वाचणं हे पूर्वी फार मोठमोठे दिग्गज लेखक करत होते, ज्यात वपू काळे होते, ज्यात पु ल देशपांडे होते, ज्यात शन्ना काका होते, बरोबर आहे. त्यानंतर हे अशा प्रकारचं वाचन, लेखकांनी लिहिलेलं स्वतःचं लिखाण स्वतः वाचून दाखवणं, त्यामधून त्याच्या भावना वेगळ्या निर्माण होतात. आणि मला खरोखर मी अवघडल्यासारखं वाटते, पण तुम्ही हा प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो, कारण त्या दिवशी मला माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पुरस्कार मिळाल्यासारखं वाटलं. साहित्य संघाच्या वरती चौथ्या मजल्यावर पुरंदरे सभागृहात माझं एक खिडकीचं अभिवाचन झालं आणि तेव्हा एक ही ज्येष्ठ व्यक्ती माझ्या समोर आली, मला भेटली, माझा हात हातात घेतला आणि म्हणाले, खरं सांगू, पुलंचं अभिवाचन ऐकतोय असं वाटलं. तर याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कुठला असू शकतो? मी पुलंसमोर कोणीही नाही, त्यांच्यासमोर नतमस्तक आहे, नम्र आहे. पण अशा पद्धतीचं कोणीतरी ज्येष्ठ व्यक्ती, एखादा प्रेक्षक येऊन आपल्याला दाद देतो तेव्हा जीवन कृतार्थ झाल्यासारखं वाटतं.
आपल्या समाधीची जागा स्वतः निवडा.
खरंच, नाहीतर मी मेल्यानंतर मुद्दामून इनिशिएटिव्ह घेऊन माझी समाधी कोण बांधणार?
अहो, तुम्ही अगोदर तजवीज केली ना, तर आम्ही बांधू.
काय म्हणताय?
तसं कशाला, थांबा, मला धावतो.
खरं सांगू, हा प्रश्न बऱ्याच वेळा बऱ्याच जणांनी विचारला गेला. ही चार माध्यम आहेत, रंगभूमी, चित्रपट, टीव्ही आणि रेडिओ. मी भाग्यवान आहे, मी या चारही माध्यमातून खूप काम केलेलं आहे. पण आता कुठल्या माध्यमात काम करायला आवडेल हे जर विचारलं ना, तर मी खरं सांगतो, मला चारही माध्यमात काम करायला आवडेल, कारण प्रत्येक माध्यमाचा एक जॉनर वेगळा आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला मिळणारा प्रतिसाद वेगळा आहे. नाटक हे माझं प्रोफेशनपेक्षा पॅशन आहे. नाटक तुम्हाला फार पैसा देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अर्थात मी आज जो काही उभा आहे तो नाटकाने मला दिलेला यशामध्ये, पण नाटक तुम्हाला भरभरून पैसा देत नाही. दूरदर्शन, तुमच्याकडे एक चांगली मोठी मालिका मिळाली तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न होता. चित्रपट हा लार्जर दॅन लाईफ आहे आणि रेडिओ केवळ तुमच्या आवाजाने तुम्हाला ओळखतात, ही एक वेगळी ओळख. म्हणजे अनेक असे दिग्गज आहेत, अमीन सयानीजी आहेत, मनोहर महाजनजी आहेत, प्रताप शर्माजी होते, हरीश भिवानीजी आहेत, यांना लोक केवळ त्यांच्या आवाजाने कुठेही ओळखतात. आणि एक काळ असा होता की आकाशवाणीवर 5 दिवस माझे प्रायोजित प्रोग्राम होते, LIC, GIC, MIDC, IFFCO आणि RCF. आणि पुष्कळ वेळा मला लोक ओळखायचे नाहीत, पण मी कुठेतरी बोललो, अरे तुम्ही रेडिओवरती असता ना? आणि मग ते ओळखायचे. त्यामुळे ह्या चारही माध्यम आहेत ना, त्यांची आपापली एक त्यांचं सौंदर्य आहे, त्यांचं महत्व आहे. आणि म्हणून मला चारही माध्यमांविषयी प्रामाणिकपणे तितकाच आदर आहे. काय आहे माहिती आहे, नाटक हे असं आहे ना, नाटक ही हा सांघिक ही कला आहे आणि कुठलाही एकटा माणूस कधीही नाटक यशस्वी करत नाही. आम्ही 22 जण ते नाटक यशस्वी करतो. त्यात कलाकार जितके महत्वाचे आहेत तितकेच तो लाईटवाला, तो म्युझिकवाला, तो कपडे सांभाळणारा, तो प्रॉपर्टी लावणारा, सेट लावणारे, हे सगळे महत्वाचे आहे. आणि ही भट्टी खरोखर जमावी लागते. या लोकांना बांधून ठेवावं लागतं, एक कुटुंब तयार व्हावं लागतं. छोट्या मोठ्या कुरबुरी, छोटी मोठी भांडणं ही होतातच, तरी पुन्हा एकत्र येऊ तो प्रयोग करताना फक्त डोळ्यासमोर प्रेक्षक आलेला माय बाप रसिक प्रेक्षक यांच्यासाठी आपण प्रामाणिक राहायला पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून जेव्हा आपण रंगमंचावर उभं राहतो ना, तेव्हा ती भट्टीच मोठी. खरं तर 17व्या वर्षी भीती वाटण्याचं वय नसतं, आपण कोणीच नसतो. त्यामुळे ते दिग्गज होते, त्यांना आम्ही सर म्हणायचो. मी तर दुभाषी सरांना सरच म्हणायचो, गणेश सोळंकेजींना काका म्हणायचो. तर त्यामुळे हे होत गेलं. त्यानंतर कमलाकर सरांकडे मी काम केलं, कमलाकर सारंगांकडे आणि लालनताईंकडे. सखाराम बाइंडर, खोलखोल पाणी, जोडीदार ही नाटकं केली. विजय चव्हाण या माझ्या मित्राबरोबर मी 5 नाटकं एकत्र केली. रमेश भाटकर बरोबर खूप काम केलं, आशालता ताईंबरोबर, आशालता बापगावकरांबरोबर प्रमुख भूमिका केली, पद्मा चव्हाणताईंबरोबर प्रमुख भूमिका केली, कार्टी प्रेमात पडली. पण खरं सांगतो, या कधीच कोणीच आम्हाला टेन्शन दिलं नाही किंवा आम्ही कोणीतरी सिनियर आहोत, आम्ही वेगळे आहोत, नाही. ही एवढी हसत हसती खेळती माणसं होती की त्यांनी कधी आम्हाला आपलंसं केलं आणि कधी आम्ही त्यांचे झालो हे आम्हाला कळलंच नाही. 250-250 300-300 प्रयोग एकेका नाटकाचा आम्ही एकत्र केलेले आहेत. त्यामुळे माझ्यावर तरी कधीच दडपण आलं नाही आणि मी तेच बघतो की माझ्याकडे काम करणारा माणूस त्याला कधी माझं दडपण मी येऊ देत नाही.
घोरपडेंना फोन करू का?
नको, मी बिछाण्यात पडल्या पडल्या केला होता, येतीलच एवढे.
तुमची पण कमाल आहे ना. अहो, हल्लीच तर मेडिकल चेकअप करून घेतला होतात ना.
हल्ली त्याला चांगले 2 आठवडे झाले. देव जाणे 2 आठवड्यात एवढ्या मोठ्या शरीरात काय काय स्थित्यंतर झाली असतील.
हो.
आणि हो, अगं त्या डॉक्टर शर्मानी 2 आठवड्यापूर्वी माझा कार्डिओग्राम घेतला होता, त्यांनी अजून काही कळवलेलं नाहीये.
खूप छान तुम्ही हा प्रश्न विचारला किंवा आवाहन करायला सांगितलं. काय माहितीये ना, आपण एकीकडे म्हणतोय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, मग तो कसा मिळणार? आज जर मराठी खरोखर आपल्याला ती जतन करायची असेल, मराठी रुजवायची असेल, मराठी टिकली पाहिजे असं वाटत असेल, तर मराठी नाटक जगलं पाहिजे. आणि त्यासाठी मराठी माणसाने नाटक बघायला पाहिजे. फक्त मराठी माणसाने नाही, आज तुम्ही नाटकाच्या कुठल्याही प्रयोगाला जा, साधारण जो येणारा प्रेक्षक वर्ग आहे तो 55 आणि 60च्या पुढचा आहे.
आज आपला 25चा प्रेक्षक वर्ग मराठी नाटकाला गेला पाहिजे, तर मराठी नाटक खऱ्या अर्थी जगेल. आणि ती माझी विनंती आहे. आज एवढी सुंदर पालिकेची आपल्याला नाट्यगृह मिळत आहेत. आज हे ज्या इथे आपला प्रयोग होतोय मीरा रोडचं भारतरत्न लता मंगेशकर नाट्यगृह, पण प्रेक्षक तर यायला पाहिजेत. प्रेक्षकांनीच जर थिएटरकडे ते आले नाहीत, नाट्यगृहाकडे आले नाहीत, नाटकं चालणार कशी? आज एका नाटकाचा किमान 90,000 ते 1.25 लाख रुपये एका प्रयोगाचा खर्च आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी हा विचार केला पाहिजे. इकडे तर बोलायचं आम्हाला मराठी आमची अस्मिता आहे, मग ती अस्मिता टिकवायची असेल तर तुम्ही मराठी नाटक आवर्जून जाऊन बघायला पाहिजे. एक सांस्कृतिक सवय लागली पाहिजे की महिन्याला मी माझ्या कुटुंबासह किमान एक नाटक बघेन.